राजकारणान सदांच आमी आमचें कार्य आमचें चालू दवरतात. मतदारसंघांनी डेव्हलपमेंट जावं किंवा आनी इतर गोश्टी जावं, महिला दिन जावं, ज्येश्ठ नागरीक, पूण भुरग्यां खातीर केन्नाच कोण कांय करिना. सो 3 वर्सां पयलीं हांवें चिंतलें की हे चिल्ड्रन्स डे म्हणजे बाल दिन साजरो करचो आनी 14 नोव्हेंबर चिल्ड्रन्स डे आनी त्या दिसा, त्या दिसाचे 2 दीस वयर सकयल अशें पळोवन आमी शुक्रार नाल्यार शेनवार असो पळोवन आमी ह्यो चिल्ड्रन्स डे दवरताले. हे इतलेंच इंटेन्शन आहलें. पयलीं आमी कितें करता ते government primary school first to fourth हेंकां करताले आनी तेतूनच हजारभर भुरगीं येतालीं. आनी 2 वर्सां ते करता आसतना मागीर एडेड स्कुलाचे काही टिचर्स म्हणूंक लागले, तुमी गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलाकूच करता, आमकां कित्याक ना? सो तांकां हांवें एश्योर केलें की ह्या वर्सा तुमच्या खातीरूय करता म्हणून. आनी 2,500च्या वयर भुरगीं गॅदर जाता आयज आनी ल्हानशा हॉलान जावं शकना म्हणून आमी हो आर्टिफिशियल हॉल तयार केला आनी तांकां खेळपा खातीर गेम झोन तुमी पयल्यात आसतले, कशी भुरगीं सेलिब्रेट एन्जॉय करतात, सेलिब्रेट करतात आनी एक प्रेम तेंचो, म्हणजे सगळे सदांच म्हणटात ल्हान भुरग्यांक देवा देव आसता म्हणून. सो म्हाका ते एक आशिर्वाद कळटा, म्हणजे तेंच्या वांगडा रावल्या उपरांत पॉझिटीव फील येता, एक एनर्जी येता. म्हणजे ते ल्हान भुरग्याच्या तोंडार स्मायल येयल्या उपरांत म्हाका काम करपाची उर्जा आनीक येता. ताका लागून ह्या आमी बाल दीन साजरो करतात. खरें बरें दिसता. प्रत्येक स्कूल हांगासर आयज पार्टिसिपेट जाला. फर्स्ट टू फोर्थ तांकां वेगळे वेगळे कार्यक्रम दवरले, मॅजीक शो दवरला, बबल शो दवरला, बलून्स करून दवरला, स्टॉल्स आमी कितलेशे 10 10 20 स्टॉल्स घातल्यात. म्हणजे तांकां पॉपकॉर्न, कॅन्डी, आयस्क्रीम, सगळे वेगळे वेगळे पद्दतीचे खाण दवरला, खेळपाक गेम झोन्स दवरल्या. सो हे एक तेंचे एक दीस ह्यो तेंचो, तांकां जाय तेंचे पोटभर एन्जॉय करपा खातीर आयचो दीस ह्यो साजरो. पॉपकॉर्न आहा, कॅन्डीज आहा, आयस्क्रीम आहा, वेगळे वेगळे फ्रेंच फ्राय आहा, वेगळे वेगळे हे आहात तांकां खावपा खातीर. म्हाकाय नांवां तितली बाहेर ना, इतले स्टॉल्स थंयसर लागलेले आहा. आनी खेळपा खातीर तेंचे म्हणजे कार्टून्स, म्हणजे टॅटूज काडटात पळय भुरग्यांक, ते दवरल्यात. खेळपा खातीर तांकां गेम झोन दवरल्यात.
तर त्या भुरग्यांक तुमी घेवन येतात?
ट्रान्सपोर्टेशन आमी दवरतात, बसीस दवरल्यात. सो प्रत्येक स्कुलाक बस दवरल्यात, तशेंच प्रायमरी, गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलाक बस दवरल्या. म्हणजे केरीच्या पोतान ते विर्नोडच्या पोतान बसीस दवरल्यात आनी सगळ्या भुरग्यांक आमी आयज हांगासर घेवन येयल्या.
कितली बस, कितली?
13 स्कुलां आनी 21 गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल. दोन दोन तीन तीन टिचर्स आयले, प्लस आमचे व्हॉलंटियर्स सगळे आहात, आमचे स्टाफ आहात. म्हणजे खंयच्याच भुरग्यांक कसलो त्रास जावंक जायना हे आमी काळजी घेतात.
Okay, are you ready, children? One, two, three, music.
Just look my waist if you kiss me and say, hands up, baby.
Out, out. तुम्ही दोघे out. Continue. One, two, three, go.
Hands up, give me your heart, give me, give me your heart.
हय. हिंगा तूं वच, तूं थिंगा वच, तूं हिंगा यो, ये घे, तकली धर, टर्न कर, एका दी. तकली धर, टर्न कर, तेका दी. तकली धर, टर्न कर, तेका दी. वन टू, तुम्ही दोघांनी आउट. बाय बस ठीक आहे. One, two, three, continue.
Up in the sky every day. You're mine. And the stars looking at me.
Oh, out. तुम्ही दोघांनी out. One, two, three, go.
Primary school. So सरा बाबतींत सांगपाक, सरान आमच्या गांवांत मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीन जायती उदरगत केल्या आनी जायत्यो सवलती सगळ्या लोकांक तशेंच भुरग्यांकूय घडोवन हाडल्या. आयज सरान स्पेशली सगळ्या भुरग्यां खातीर चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशन आनी ऑनलायन घडोवन हाडलें. सो सराक काळजान थावन देव बरें करूं म्हणटा आनी अशेंच फुडें वचूं.
अरे रे रे, आता म्हाका दोन तीन teachers out. Come boys, घे. Bubble show, get ready. Bubble show, bubble show, bubble show. Oh, out boys, boys out. Okay.
Let me be your Romeo, your wonder boy.
गेले 3 वर्सां आमचे मांद्रेचे आमदार श्री जीत आरोलकर सर, सांगचें म्हटल्यार जायते आमदार, पूण सगळीं भुरगीं स्कुलाची भुरगीं अदीक करून हांव म्हणटली एमएलए वळखना, पूण जीत भाई क्लासीन जो जर एका भुरग्याक विचारशी आमचो मांद्रेचो आमदार कोण, नेटान सांगता भाई म्हणून. Because भाईचो आसा, जीत जो आसा, भुरग्यां भशेन भुरगो जावन भुरग्यांच्या मदें मिक्सअप जावन भुरग्यांचो जायतो मोग ताका आसा, जसो की पंडीत जवाहरलाल नेहरू. त्याच प्रमाणे ज्या प्रमाणे आमी पंडीत जवाहरलाल नेहरूचो उगडास करता, जीत भाईकूय ह्या भुरग्यां वांगडा पळोवन पंडीत जवाहरलाल नेहरूचोच आमकां उगडास जाता. सो गेल्या 3 वर्सां मोठ्या प्रमाणान ह्यो बाल दिन जो आसा मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी ह्या हितून मोठ्या प्रमाणान साजरो केल्लो आसा. सरकारी शाळेकूच ह्याचो लाभ मेळटालो, पूण ह्या वर्सा समथींग डिफरंट. इवन प्रायवेट जी स्कुलां आसात, प्रायवेट एडेड जी मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी आसा, सगळ्या भुरग्यांक तेचो लाभ दिल्लो आसा, तें तेंचें मोटेपण आसा. सो शब्द ना आनी सांगपाक, खरोखर जायते बरेपण ह्या मांद्रेच्या गांवान तेंच्यांनी घडोवन हाडलेलें आसा आनी अदीक करून भुरग्यांक ही संदी मेळ्ळेली आसा की हे भाशेचो प्रोग्राम खंयच केन्ना आमच्या आयुश्यांत, when we were children, like at this level, we never got the opportunity, but today हें जनरेशन जें आसा तें मोठ्या प्रमाणान हेचो लाभ घेतात आनी हो उत्सव मोठ्या प्रमाणान मनयतात. तर सगळ्या शाळेच्या वतीन हांव जीत भाईंचे आभार मानता आनी अशाच तरेन तेंच्यांनी फुडाराकूय बरी प्रगती करची अशें आमचें विशीस आसा आनी देवाचें मागणी आसा. Thank you. गेल्या 3 वर्सां आमचे मांद्रेचे आमदार श्री जीत आरोलकर सर, सांगचें म्हटल्यार जायते आमदार, पूण सगळीं भुरगीं स्कुलाची भुरगीं अदीक करून हांव म्हणटली एमएलए वळखना, पूण जीत भाई क्लासीन जर जर एका भुरग्याक विचारशी आमचो मांद्रेचो आमदार कोण, नेटान सांगतात भाई म्हणून, because भाईचो आसा, जीत जो आसा, भुरग्या भशेन भुरगो जावन भुरग्यांच्या मदेकाक मिक्सअप जावन भुरग्यांचो जायतो मोग ताका आसा, जसो की पंडीत जवाहरलाल नेहरू. त्याच प्रमाणे ज्या प्रमाणे आमी पंडीत जवाहरलाल नेहरूचो उगडास करता, जीत भाईकूय ह्या भुरग्यां वांगडा पळोवन पंडीत जवाहरलाल नेहरूचोच आमकां उगडास येता. सो गेल्या 3 वर्सां मोठ्या प्रमाणान ह्यो बाल दिन जो आसा मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी ह्या हितून मोठ्या प्रमाणान साजरो केल्लो आसा. सरकारी शाळेकूच ह्याचो लाभ मेळटालो, पूण ह्या वर्सा समथींग डिफरंट, इवन प्रायवेट जी स्कुलां आसात, प्रायवेट एडेड जी मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी आसा, सगळ्या भुरग्यांक तेचो लाभ दिल्लो आसा, तें तेंचें मोटेपण आसा. सो शब्द ना आनी सांगपाक, खरोखर जायते बरेपण ह्या मांद्रेच्या गांवान तेंच्यांनी घडोवन हाडलेलें आसा आनी अदीक करून भुरग्यांक ही संदी मेळ्ळेली आसा की हे भाशेचो प्रोग्राम खंयच केन्ना आमच्या आयुश्यांत, when we were children, like at this level, we never got the opportunity, but today हें जनरेशन जें आसा तें मोठ्या प्रमाणान हेचो लाभ घेतात आनी हो उत्सव मोठ्या प्रमाणान मनयतात. तर सगळ्या शाळेच्या वतीन हांव जीत भाईंचे आभार मानता आनी अशाच तरेन तेंच्यांनी फुडाराकूय बरी प्रगती करची अशें आमचें विशीस आसा आनी देवाचें मागणी आसा. Thank you.
हांव इतलें सांगूंक सोदता की गेल्या 3 वर्सां आमचे बालदीन प्रोग्राम सेलिब्रेट करता. म्हाका तर स्कुलान.
जाल्यार 10 वर्सां जालीं, अशें केन्नाच पळोवंक नासलें की बालदीन आमी स्कुलांतल्यान क्लास सेलिब्रेट करी आसूं. सो हय, भुरगीं एन्जॉय करता आनी टिचरीय बी एन्जॉय करता. आमकां स्टेज मेळटाली गॅदरींग करूं आमी. बाकीचे अशे स्कुलान कितें प्रोग्राम आसता तेन्ना भुरग्यांक स्टेज मेळटाली, पण टिचरांक अशी स्टेज केन्ना रिहर्सल फर्स्ट टायम टिचरांक स्टेज मेळटा. नेक्स्ट टायम आनी सांगपाचें म्हटल्यार भाईन आमकां तुमकां रविना सरान सांगलें तशें digital classroom, bench, colour glass हे सगळें दिलें. प्लस आमच्या स्कुलान सांगपाचें म्हटल्यार जीपीएस देववाडा हरमल स्कुलान प्री प्रायमरी आमी वरांड्यात बसून, एक्चुली बसोवपाक आमकां जागा नासली. आमची स्ट्रेंथ आसली 60 भुरगीं आसली, 60 भुरगीं, पण आमकां बसोवपाक जागा नासली. अक्षरशः आमी कागदी बांदून प्लास्टीक पावसान वचोन. सो आमकां भाईन हेल्प केली. रूम बांदपाक आमकां पेरंट्स आनी गांवांतले हेल्प केली, एक्स्ट्रा रूम बांदपाक. आनी भाईन आमकां खुबशी हेल्प केली, फायनान्शियल हेल्प केली, आमकां कलरफूल क्लास करून दिली. सो आमची केजीची क्लास एक्स्ट्रा क्लास आसा. एवरी टायम सरस्वती पुजनाक भाई आमकां हेल्प करता. सगळें कितेंय आसूं, शेड आसूं, आमच्या स्कुलान शेड. आतां भाईन आमकां प्रॉमीस केला की घसरगुंडी आनी झोपाळो भाई स्कुलाक दिता म्हणून आमकां भाईन प्रॉमीस केला. आतां सरस्वती पुजनाक आमचे स्कुलान भाई येयलो तेन्ना. सो कितेंय आमच्या स्कुलाक प्रॉब्लेम आसूं, जो की पर्सनल आमकां प्रॉब्लेम आसूं, आमी भाई कडेन हक्कान वयता. आमचो भाई म्हणून भाव कसो वयता आनी आमी ताका हेल्प मागता. भाई आमकां ऑलवेज रेडी आसता हेल्प करपाक. Thank you भाई. हांव अशेंच सांगता की अशेंच फुडें तुमी येवपाचें, तुमचे कार्यक्रम अशीच फुडें कंटिन्यू रावपाचें. आमी तुमच्या वांगडा आसा, तुमी आमच्या वांगडा अशेंच रावपाचें. धन्यवाद.
तुमचें नाव कितें?
माझे नाव संजना वस्त.
हय.
हांव हांगासर रावता, गोवा एंटीबायोटिक्सान एक रावता. आमकां न्हू आयज 3 म्हयने जाले आमकां सॅलरी ना.
हां हां
आनी आमी तेका आमचे बीएसआरान एकदां मिटींग, चारदां तरी मिटींग जाली मॅनेजमेंटा कडेन, तेव्हा आमी तेका एकच सांगला, आमकां न्हू अर्दो पेरो पगार मात्र तूं घालूंक पडांक नाका. अर्दो पगार घातले जाल्यार तो बँक वालो व्हरता जाल्यार आमी काय करतलो? तर फूल पगार घाल. इतक्या सांगान पासून तेणी न्हू आमकां शेवट पर्यंत पगारच घातलो ना. 3 म्हयने पगार घालूंक ना. आमकां असो दिसला आतां आमची व्हडली चवथ, चवथीक तरी आमी काय करतले? 4800 तेणी आमकां ह्या घातले, आमकां काय पगार घातलो ना.
हां हां
परत आमची दिवाळी, दिवाळीकय आमकां तेणी काय घातला ना, तरी आमी पाशाच काडले. थर्ड शिफ्टीनी काम चलता. आमचे भुरगे लांब लांबसून येता, त्याला पयशे खंयचे वापरतले काय तो तेणी विचार केलो ना. ना म्हणून आमचो केलो ना. आमकां बील 4000 येयला, लायट आमची कट गेली. तर आमी आतां काय करूचा? आमी बँकेक हप्ते, आमी लोनी असो, आमी बँकेक हप्ते भरूचे, पोटाक खावचा काय भुरग्यांक शिक्षणाक दिवपाचा काय लायटीचा बील करूचा? आनी आतां तेणी आमकां सांगला, शेवट तुमकां एकच सांगते, मिटींग आमच्या हेचे कमिटी कडेन घेतली, फक्त तुमकां 12 म्हयने आपण
रमेश पेडणेकर, रविराज रमेश पेडणेकर. माझ्या शाळेचं नाव सरकारी प्राथमिक विद्यालय तळवाडा केळी, पेडणे. मागची जवळपास 3 वर्ष माननीय आमदार मांद्रे मतदारसंघाचे श्री जीत आरोलकर सर्व सरकारी प्राथमिक शाळांसाठी हा बालदिन साजरा करतात आणि त्या निमित्तानं सगळ्या मुलांना पूर्ण वर्षभराचा आनंद एका दिवसात मिळतो. त्याबद्दल खरोखरच त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. लोकप्रतिनिधी खूप पाहिले असतील, पण मुलांमध्ये मूल होऊन आणि त्यांच्याशी खेळणारा, त्यांच्याशी गप्पा मारणारा, त्यांना जे पाहिजे ते देणारा असा लोकप्रतिनिधी विरळाच आहे. आणि असेही लोकप्रतिनिधी आज आपल्यात आहेत याचं खरं तर मांद्रेवासियांसाठी ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आणि नुसतं मुलांच्या खेळासाठीच नाही किंवा बालदिनानिमित्तच नाही, तर शाळेमध्ये ज्या सोयीसुविधा तयार करायच्या आहेत त्यावर त्यांची बारकाईने नजर असते. मी माझ्या शाळेचं उदाहरण घेऊन सांगतो. HDFCच्या मार्फत ज्या स्मार्ट TV शाळामध्ये घातल्या गेल्या मांद्रे मतदारसंघातील, त्या शाळेमध्ये माझ्या शाळेची निवड झाली. जीत भाईच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण काम पार पडलं. त्याचबरोबर आता त्यांची पुढची योजना आहे, त्या योजनेला सुद्धा त्यांनी सुरुवात केलेलीच आहे. शाळेमध्ये पाहणी करून केलेलेच आहेत. ते शाळेमध्ये ज्या सोयीसुविधा पाहिजे असतात, मुलांना ज्या ज्या गोष्टी हव्या असतात, त्या गोष्टी सरकारची वाट न बघता स्वतःच्या खर्चाने म्हणूया किंवा इतरांच्या सहकार्याने म्हणूया, या करण्यामध्ये नेहमीच जीतभाईंचा सहकार लाभलेला आहे शाळेला आणि याच्या पुढे तो असाच लाभत राहील याच्याबद्दल खरोखरच आम्हाला पण आशा आहे. जीतभाईंच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच. मुलांना इथं स्वखर्चाने इथं आणणं, मुलांना परत शाळेत पोचवणं, त्यांच्यासाठी ह्या सगळ्या सोयीसुविधा इथं उभ्या करणं हे वाटतं तेवढं सोपं नसतं आणि तसं असून सुद्धा त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. याबद्दल आमच्या मांद्रे मतदारसंघातील सर्व शाळांच्या मार्फत मी त्यांचे प्रतिनिधी म्हणूया, मी त्यांना खरोखरच मनापासून धन्यवाद देतो आणि असं उत्तरोत्तर त्याची प्रगती होत राहो अशी देवाकडे विनंती करतो. धन्यवाद.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.